गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर एक गोष्ट आठवली मला, ते सांगते की मी गेली होती साडी घ्यायला आणि साडी घ्यायला गेली, साडी वगैरे घेऊन झाली. मग पेटीकोट शोधत होती, पेटीकोट पण घेऊन झाला. एक लेडीज मला मार्केटामध्ये बरं का, तर मार्केटात ती लेडीज भेटली मला, बोलते, "कैसे हो?" मैं बोली, "ठीक हूँ, आप कैसे हो?" बोलते, "मैं भी ठीक हूँ." तर मी तर ॲक्च्युली काही ओळखलं नव्हतं, पण म्हणलं डायरेक्ट आपण असं म्हणायचं नाही ना का मी ओळखत नाही म्हणून. तर मग हे ते झालं. बोलते, "आप अभी स्टॉल नहीं लगाते?" तर मी बोलली, मग मला म्हटलं हे गिऱ्हाईक आहे आपलं. तर मी बोलली, "नहीं, कुछ दिन के लिए स्टॉप किया है, बाकी मैं लगाएगी." तर असं तसं बोलली, तुम्ही दुकान चालू करा आणि आम्ही बऱ्याच वेळा हॉस्पिटलमध्ये आलो, तुमचं दुकान चालू नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही घरी वापस गेलो. नाश्ता करायचा होता, तुमच्याजवळ नाश्ता करायचं वगैरे वगैरे. तर मी बोलली हां. मग मला चांगलीच आठवण आली. मग मी बोलली अच्छा, असं तसं इकडचं तिकडचं बोललं, कसे आहे, काय आहे, मार्केटात कसं काय आले, त्यांनी मला विचारलं, मी त्यांना विचारलं. बोलली तुम्ही स्टॉल चालू करा, थोडं थोडेसे गिऱ्हाईक येतील, थोडे थोडेसे गिऱ्हाईक येतील, एकदम गिऱ्हाईक नाही येतील, तर स्टॉल चालू करा, असं तसं, लोग ऐसे है, लोग वैसे है, काय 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 बोलत बसली. तर बोलली, मी बोलली हां ठीक आहे, काही दिवसांनी चालू करेल स्टॉल. तिला असं सांगितलं. आम्ही बराच वेळ इकडच्या तिकडच्या गोष्टी गेल्या 5-10 मिनटं आणि बोलली ठीक आहे, चालू करेल मी काही दिवसांनी, असं बोलली. आणि मग आम्ही थोडा वेळ थांबलो, इकडच्या तिकडच्या गप्पा केल्या आणि ते निघून गेली. मग माझं होतं काय थोडंफार इकडचं तिकडचं खरेदी करणं, म्हणजे साडीवर मॅचिंग काय भेटतं का, काय घ्यायचं का वगैरे वगैरे अशा गोष्टी चालू होत्या डोक्यामध्ये बरं का. मग झाले, मग नंतर असं मनात आलं की चला नाही जास्त तर कमीत कमी कोणी ना कोणी तर आपल्याला ओळखतं कुठल्या ना कुठल्या अँगलने. का मी तर ओळखलं नाही, पण त्यांनी समोरून स्वतःहून ओळखलं की मी स्टॉल लावते, मी दुकान लावते. आणि मेन म्हणजे मी कोणाला वेळेवर उधारं पण देते, कारण प्रत्येकाकडे पैसे असलेच पाहिजे किंवा असतीलच असं नसतं. प्रत्येक कुठल्या ना कुठल्या टेन्शनमध्ये राहतं. ह्या अँगलने ना मी कोणाकडे 5 रुपये, कोणाकडे 4 रुपये कमी असले ना तरी देऊन टाकायचे. म्हणायची, बाबा तू नेक्स्ट टाईमला आला ना तर तेव्हा मला तू देते पैसे, असं म्हणायची आणि वेळेवर मॅनेज करायची. तर असे भरपूर गिऱ्हाईक होतं, भरपूर लोक मला बोलत आहे दुकान बंद केलं का, दुकान का चालू नाही केलं, दुकान चालू करा.
तर म्हणलं एका दोन दिवसांनी करेल, एक आठवड्याने करेल, असं करता करता भरपूर दिवस झाले. पण आता ठरवले की नंतर पुढच्या आठवड्यापासून दुकान चालू करेल. दुकान चालू केलं ना ते चार पैसे पण येतात आणि आपलं शेड्यूल पण चांगलं राहतं, माइंड फ्री राहतं, माइंड फ्रेश राहतं. घराच्या बाहेर पडलं की घरात उठायच्या तोच धंदा सुचत नाही, डोकं काम करत नाही, भरपूर गोष्टी घडतात. त्यासाठी म्हटलं पुढच्या आठवड्यापासून स्टॉल चालू करेल कंटिन्यू. कारण पाण्याचा पॅक वगैरे घेऊन ठेवलेला आहे, सामान, प्लेटी, पिशव्या सगळं काय एक्स्ट्रा एक्स्ट्रा आहे. आता गोष्ट आहे कमी, फक्त ते मी करत नाही ह्या गोष्टीची. पण एका दोन दिवसाने आपलं आपलं 14 एप्रिल झाल्याच्या नंतर, म्हणजे भीम जयंती झाल्याच्या नंतर काही दिवसांनी मी चालू करेल. कारण भीम जयंती आहे, त्याची तयारी, काय घ्यायचं बाकी आहे, काय नाही घ्यायचं बाकी आहे, ह्या गोष्टी आहे. मग अर्धची तिकडे अर्धची तिकडे, त्यासाठी मी काय स्टॉल चालू केला नाही आहे. पण स्टॉल आता चालू करेल आपलं पुढच्या आठवड्यापासून कंटिन्यू. कारण माझं भरपूर काही गोष्टी पेंडिंग होत्या. साडी घ्यायची बाकी होती, तिला फॉल बिडिंग करायची होती, त्यानंतर पेटीकोट घ्यायचा, पेटीकोट घेऊन झाला, मग ब्लाऊज टाकायचं होतं तर टेलर भेटत नव्हता. मग टेलर शोधला, ते टेलरला एक्स्ट्रा पैसे दिले, तेव्हा जाऊन मला ब्लाऊज शिवून भेटलं, नाही तर मला ब्लाऊज शिवत नव्हतं ते. कारण भरपूर टेलर बोलले आमच्याकडे बुकिंग आहे, आम्ही नाही शिवू शकत, आमच्याकडे बुकिंग आहे, आम्ही नाही शिवू शकत. त्यासाठी मग एक्स्ट्रा पैसे देऊन मी माझं ब्लाऊज शिवून घेतलं. आता ते ब्लाऊज कसं शिवलं आहे काय माहिती, आता काही घालून पाहिलं नाही आहे. आता 14 एप्रिलच्या दिवशी घालून पाहिल साडी, ब्लाऊज कसं दिसतं आहे काय दिसतं आहे. तर त्या ह्या गडबडीमुळे काय माझं स्टॉलचं मागे पुढे मागे पुढे चालू होतं. पण मात्र पुढच्या आठवड्यापासून आता स्टॉल लावण्याचा प्रयत्न करेल, कारण 1.5 महिना झाला स्टॉल बंद आहे, घरातच आहे मी आणि काय सुचत नाही. म्हणजे म्हणजे हे सांगायचं की माणूस कुठे पण असो, कसा पण असो, पण त्याची बोलणं त्याची वागणूक ना चांगली पाहिजे, जेणेकरून समोरचा आपल्याशी बोलला पाहिजे, समोरच्यानं आपल्याला ओळखलं पाहिजे. एखाद्या वेळेस म्हणतो ना आपण एखाद्याला की बाबा ओळख ठेवजो कधीतरी म्हणतो आपण, तर तसं असतं की माणसाने ना चांगलं वागायचं, काय आहे ते बघायचं, काय नाही आहे त्यात नाही पडायचं. आपल्याकडे हे नाही आहे, ते घ्यायचं आहे, हे करायचं आहे, ह्या गोष्टी अजिबात मी भानगडीत पडत नाही. जे आहे ना जवळ स्वतः आता जस्ट जे आहे ना मी त्याला बघून चालते. जे नाही आहे, जे ते केव्हा येईल हे सोडून देते, हे नाही पाहत, किंवा जे होतं ते पण नाही पाहत. जे आता आहे ना त्याच्याकडे फोकस करायचं, जेणेकरून आपल्याच ते कामात पडतं. तर अशा गोष्टी घडल्या. तर बाकी पुढे हे काय काय होतं, असेच अजून अजून गिऱ्हाईक भेटत राहतात घराच्या बाहेर पडली की. अजून पुढे काय काय होतं काय काय नाही तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारं.